पाच नोव्हेंबर. भगवंत हाच एकमेव आधार वाटला पाहिजे. अयोध्येचे एक महंत भेटण्यास आले होते तेव्हाचे निरूपण. रामाचा सहवास ज्यांना घडला त्यांच्या भाग्यास काय कमी आहे? आम्ही आता त्यांचेपासून दूर राहिलो तरी त्यांना इथे नामाने विसरलो नाही. भगवंताने आम्हास नाम सांगितले, जे काही वाचले त्याची प्रचिती आली. आज आपणासारखे रामभक्त येथे आले आहेत म्हणजे अयोध्याच येथे आल्यासारखे झाले. समर्थांनी मुख्य हरिकथा निरूपण असे सांगितले म्हणजे बाकीच्या गोष्टी आपोआप मागे येतील. ज्यांना एक भगवंतच सत्य आहे हे कळले तेच कारभारी होतील. आपले कोठे चुकत असेल तर ते हेच की आम्ही प्रपंच सत्य मानतो. फणस कापण्यास ज्याप्रमाणे हातास तेल लावावे लागते त्याप्रमाणे राजकारण घ्या, प्रपंच घ्या, हरिप्रेमाचे तेल आधी हातास लावावे. आम्ही करते पण मिरवू पाहतो, येथे सर्व बिघडते. हरीचे अधिष्ठान ठेवण्याआधी आम्ही आपल्या कर्तेपणाचेच अधिष्ठान ठेवतो. लग्नाच्या आधी देवाला नमस्कार करतो, पण पुढे प्रपंचात देवाला विसरतो, हे चुकते. विषयांच्या ताब्यात जाणे घातूक आहे. नुसते विषय घातक नाहीत, त्यांच्यात जीव आम्ही आपल्या आवडीने घालतो हे घातक आहे. इमारत मोठी करावी, कळस सुंदर सोन्याचा करावा म्हटले, पण पायाच जर चांगला नाही घातला तर देऊळ कसे टिकावे? अमुक एका कार्याला कोणाची गरज नको म्हटले तर आपण जे म्हणू ते व्हायला पाहिजे. मदत कोणाची तरी घ्यायचीच तर मग आपल्यासारख्या बुडत्याची घेऊन काय उपयोग? भगवंताचीच घेतली पाहिजे. आम्ही जर भगवंताजवळ विषय मागितले तर त्याचे फळही घ्यावे लागेल. दुर्योधन आणि अर्जुन भगवंताच्या मदतीकरिता आले. एवढे सैन्य सोडले आणि अर्जुनाने भगवंतास मागितले. दुसऱ्या कशाचाही मी नाही असे म्हटले म्हणजे भगवंतास अनन्य शरण येता येते. परमात्मा हवा ही नाही आम्ही जाणीव करून घेत. जग हवे असे म्हणतो, पण तिकडे सर्व जग मला नावे ठेवते असेही म्हणतो. मी म्हणतो जगाला नावे ठेवू द्या, मग राम काय म्हणतो इकडे पाहणे जरूर आहे. दुर्योधनाने जे मागितले तेच नाही का आम्ही आज प्रपंचात मागत? आमचे कार्याकडे लक्षच नसते, सर्व लौकिकाकडेच असते. मी म्हणतो आपण परमेश्वराचे परमेश्वरालाच दिले तर कोठे बिघडले? जो दिसत नाही, भासत नाही त्याचे हे सर्व आहे असे म्हणण्यात कोठे बिघडते? ते म्हणण्यात जे समाधान मिळते ते नाही तुम्हा समजत.
खरोखर परमात्मा साक्षात कल्पवृक्ष आहे. आपण नेहमी चिंता वाहतो म्हणून तो आपल्याला चिंताच देतो. आपण जर त्याच्याकडे आनंद मागितला तर तो आपल्याला आनंदच देईल. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली, तसे रामचरणी झाले जे लीन तेच खरे जिवंत जाण. जय श्रीराम.